शिक्षकांचा त्याच्यावर विश्वास आहे. विभक्तीचा प्रत्यय. शिक्षकांचा त्याच्यावर विश्वास आहे. षष्ठी विभक्ती. शिक्षकांचा, शिक्षक याला प्रत्यय लागलाय चा म्हणून षष्ठी विभक्ती. शेतकरी शेतात राबतो या वाक्यामध्ये कशालाच प्रत्यय लागला नाही म्हणून प्रथमा. रामू पाणी आण संबोधन. तुझी त्याच्याशी मैत्री आहे का? तुझी त्याच्याशी तुझी त्याच्याशी मैत्री आहे का? षष्ठी विभक्ती. समर्थांचा चा प्रत्यय लागला षष्ठी विभक्ती चाचीचे. पुस्तके याला कोणताच प्रत्यय लागला नाही म्हणून ही प्रथम विभक्ती आहे. महाराणीचा चा हा प्रत्यय लागल्यामुळे षष्ठी चाचीचे. रमाबाईस स चतुर्थी सलाते सलानाते. विवाहात त म्हणजे त ई आ सप्तमी. खालीलपैकी कोणत्या विभक्तीला प्रत्यय नसतात? तर प्रथम विभक्तीला प्रत्यय नसतात हे आपल्याला माहिती आहे. खालीलपैकी कोणत्या शब्दात ई य प्रत्यय नाही? तर पहा, भारतीय इय आलं, परकीय इय आलं, राजकीय इय आलं, पण प्रिय याला इय येत नाही. प्रिय प्रिय. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच असतात? तर द्वितीय आणि चतुर्थी सलाते सलानाते हे प्रत्यय असतात आपल्याला माहिती आहे. वाक्यातील ज्या शब्दावरून क्रियेचे स्थान किंवा काळ स्थान किंवा काळ यांचाच बोध होतो त्या विभक्तीला त्या शब्दाची विभक्ती कोणती? तर सप्तमी. सप्तमीमध्ये त ई आ हे एक वचन आणि एक वचनमध्ये विभक्ती प्रत्यय असतात. हाक हा कारकार्थ कोणत्या विभक्तीचा आहे? तर संबोधन नो हाक. कार्याने केलेली क्रिया कोणावर घडली आहे? कार्याने केलेली क्रिया कोणावर घडली आहे हे सांगणाऱ्या शब्दाला कर्म म्हणतात.